श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे संकष्टी चतुर्थी आणि आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर व्हावं, आपल्या घराची, आपल्या पतीची, आपल्या मुलांची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती व्हावी असं प्रत्येकालाच वाटत असतं. तर ज्यावेळेस आपल्या घराची बांध कुठेतरी बंद झालेली असते, म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये जर काही थोडेफार दोष आपल्याला जाणवत असतील आणि ह्या दोषांमुळे काय होतं की आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जात असते, तर त्यासाठीच आपल्याला हा आजचा एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या घरातून एक वस्तू बाहेर फेकायची आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे, ही वस्तू कुठे आपल्याला टाकायची आहे, याबद्दलची सविस्तर माहिती आपण घेऊया. आज संकष्टी चतुर्थी आहे. आज घरामध्ये शक्य झालंच तर गणपती अथर्व शीर्षमचं पठण करा. त्याचबरोबर जर तुमच्यावरती थोडंफार कर्ज असेल आणि त्या कर्जातून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर आज घरामध्ये गणेश ऋणमुक्ती स्तोत्रमचं पठण आवर्जून आवर्जून आपल्याला करायचं आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर घरामध्ये आज ओम गम गणपतये नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर घरामध्ये आज तुम्हाला कापूरसोबत काही वस्तू जाळायच्या आहेत, त्याचाही व्हिडिओ चॅनलवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओ जाऊन आवर्जून जाऊन चेक करा. आता घरामध्ये जे काही दारिद्र्य असतं तर ते दूर करण्यासाठी तुम्हाला आज संध्याकाळी घरामध्ये दिवाबत्ती करायची आहे. दिवाबत्ती झाली की त्यानंतर तुम्ही हा जो उपाय आहे तो करायचा आहे. ज्यावेळेस बघा आपल्या घरात पितृदोष, नकारात्मकता, वास्तुदोष असतात त्यावेळेस कोणत्याही काम आपण हातामध्ये घेतो, मग ते व्यापार म्हणा, व्यवसाय म्हणा, नोकरी म्हणा, शेती म्हणा, तर त्यामध्ये कधीच आपल्याला यश मिळत नाही. पण तेच जर आपण जर आपल्या घरामध्ये ज्यावेळेस या काही विशिष्ट तिथी असतात, या तिथींना जर आपण काही उपाय केले तर आपल्यावरती असणारा जो काही ग्रहदोष आहे, मग बघा आता शनिवार आहे आज, तर मग शनिवारचे जर आपण काही उपाय केले तर शनिवारमुळे काय होतं की घरामध्ये असणारे जो शनीचा प्रादुर्भाव आहे तर तो सुद्धा दूर होतो. तर शनी मंदिरात जाऊन काही उपाय करावे. त्याचबरोबर आज पिंपळाच्या झाडाची आवर्जून सेवा करावी. त्याचबरोबर आज पिंपळाच्या झाडाला एक दिवा अर्पण करावा. ह्या गोष्टी आपण करायला पाहिजे. ह्या गोष्टी ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. आता आपल्याला उपाय कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. या उपायासाठी एक काळी मिरी घ्यायची आहे, सात लवंग घ्यायच्या आहेत आणि थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. आता काय करायचं आहे, या सर्व वस्तू एकत्र घ्यायच्या आहेत आणि घरामध्ये आपली दिवाबत्ती झाल्यानंतर आता आपली जी रोजची दिवाबत्ती असते पाच सहाच्या दरम्यान आपण दिवाबत्ती करतो, तर दिवाबत्ती झाली की ह्या वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. उजव्या हातामध्ये घेतल्या की त्यानंतर तुम्हाला तुमचं नाव आणि गोत्र सांगायचं आहे. उजव्या हातात तुम्ही हा जो उपाय आहे तर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे मुख्य दरवाजाजवळ करायचा आहे. मुख्य दरवाजाच्या बाहेर उभे राहा किंवा आतल्या आतल्या साईडला उभे राहा. आता नाव आणि गोत्र सांगायचं. नाव आणि गोत्र सांगून या वस्तू ज्या आहेत तर त्या सात वेळेस तुम्हाला तुमच्या घरावरून उतरवायच्या आहेत. घरावरून सात वेळेस उतरवल्यानंतर उतरवत असताना माझ्या घरामध्ये जे काही भांडण, कटकट, वादविवाद होत आहेत, माझ्या घरामध्ये ज्या काही नकारात्मकता आहेत, माझ्या घरामध्ये जे काही शत्रुपीडा, वास्तुदोष आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी मी हा उपाय करत आहे. ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहे हा उपाय करत असताना कोणाशी बोलायचं नाही, कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी घ्यायची. ह्या वस्तू घ्यायच्या आणि डायरेक्टली तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. भगवान शिवशंकरांचं तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे मंदिर असेल तिथे जाऊन तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये त्यांच्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहे. आता तुम्ही म्हणाल की संकष्टी चतुर्थी आहे आणि मग भगवान शिवशंकरांच्या मंदिरामध्ये का जायचं, तर बघा आज शनिवार आहे, संकष्टी चतुर्थी आहे, म्हणजेच गणपती बाप्पांची पूजा, त्याचबरोबर शनिदेवाची पूजा आपल्याला करायची आहे. आपल्यावरती असणारा जो काही शनीचा प्रादुर्भाव आहे तर तो दूर होतो. त्याचबरोबर गणपती बाप्पांना सुद्धा महादेवांची पूजा ही अतिशय प्रिय आहे, शनिदेवाला सुद्धा महादेवाची पूजा ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत. तर नक्की हा जो उपाय आहे तो करा आणि बघा घरामध्ये ज्यावेळेस अशा जे संकट असतात, दुःख असतात, तर त्यामुळे आपल्या घराची जी काही प्रगती आहे कुठेतरी थांबत असते, तर त्यावेळेस हा उपाय केला तर नक्कीच त्याचे फायदे आपल्याला बघायला मिळत असतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.